काय लिहून येते? हॅपी लिहून येते का? हॅपी.
हा.
हा, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता बँकॉकवरनं. भरपूर शॉपिंग केली होती आपण. त्या शॉपिंगमध्ये पोरासाठी पण गिफ्ट घेतलं होतं. हे आहे गिफ्ट, ड्रोन आहे एअरक्राफ्टचं. बघूया आता ते दुर्वांशला देऊया. दुर्वांशला ते देतो आता, बघू त्याची रिएक्शन काय आहे ती. चला जाऊया आपण. दुर्वांश, अग तुझ्यासाठी गिफ्ट
काय? मला चिमटा घ्या. खरं आणले ना?
आहे का?
हा.
काय माहिती काय?
काय?
एरोप्लेन नाही, ड्रोन आहे, ड्रोन.
मग? हा का?
हा, हे तुला दाखवतो. हे त्याचा रिमोट, हा ड्रोन. अरे कशी चालते? आला कसलं स्टेबल आहे बघ. कसं आहे, कसं आहे दुर्वांश दिसायला?
वा.
हो फिरो. कसं आहे, हाय का ड्रोन? झाली का इच्छा पूर्ण?
हा.
बघूया आता दुर्वांचं रिॲक्शन. कसं वाटलं दुर्वांश?
लय भारी.
एक नंबर आवडला का?
हा, एक नंबर. हो.
आपण बँकॉकवरून आणलेलं दुसरं गिफ्ट दुर्वांशसाठी, ते बघूया आता. ही आहे गाडी.
वाव पप्पा, तुम्ही गाडी पण आणली?
मग थांब की आता तुला दाखवती गाडी काय करती.
हा.
हे आहे त्याचा रिमोट.
सेम कलरच आहे का पप्पा?
हम्म
सेम कलरची रिमोट आणि बॅटरी आहे.
हम्म बघ की आता तुला आहे ना सेल टाकून देतो. हे आपण
वाव पप्पा, किती छान आहे.
या
मला मला कधी देणार खेळायला तुम्ही?
मी दे ना तुला लावून दाखवतो ना, थांब की. ही गाडीला रे सेल लागतोय, ते बिना सेलची नाही चालत.
लवकर करा पप्पा, लवकर करा, मला पण खेळायचे.
एक मिनिट झालं. हे जाती बॅटरी याच्यात.
लवकर पप्पा करा.
ही थ्री सिक्स्टी फिरती, थ्री सिक्स्टी माहिती तुला?
खरं फिरती?
हम्म बघ की तुला दाखवतो ना कसं बसतं तू. आता करूया स्टार्ट. तुझं बटन कुठे? Where is button, where is button? हा पॉवर दे की. सर पिल्लू सर, इकडं काय येतं बघ आता, काय येते सांग तुला, काय येते?
अरे पप्पा टायर कसं झालं पप्पा?
हॅपी लिहून
हा, हॅपी हॅपी हॅपी.
पप्पा मला पण दे लवकर काय.
कसं आहे, कसं आहे
आई
इकडं काय?
तुमच्या अंगावर झालं असतं.
भारीच आहे हो. दुर्वास
काय?
कशी काय?
हा, अशीच पाहिजे होती मला.
अरे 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 ले बबुआ, अभी तू चला ले इसको.
हा दुर्वास, दुर्वास म्हणला असता बरं झालं ड्रोन, ड्रोन पेक्षा हे चांगले.
आता आमचा दुर्वाज गाडी चालवतोय बघा. अरे अरे कुठं गेली?
आई खाली हा काढतो.
अरे कुठं गेली? बाहेर काढ की. अरे रिमोट निकाढ.
नाही अडकले असं.
अरे क्या गुंडा बनेगा रे तू.
रुक जाओ, निकाल.
हा हे देख, अरे अरे नंतर हे बटन दाबायचं.
अरे
हा सर हे दाब फक्त, ते फक्त ते दाबून सोड. हा दाब.
होय, नाही दाबत मी. नाही दाबत.
हे नाही, हे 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 काय लिहून येते? हॅपी लिहून येते का? हॅपी.
हा हो हो
हा चांगली आहे का? काय चाललंय? कसे आहे तुला?
चांगली.
हा ना, खुश का?
हो हो. गाणं बंद करायचं, ह्याला दाबायचं,
कशाला?
ह्याला सगळ्यात वर.
हा गोल फिरून दाखव. हा हे फिर. हा थांब
पप्पा त्याला एक मिनिट थांबवायला.
थांब रे एक मिनिट थांब. आमची मायरा काय म्हणती? हा दाखव. काय नको लावू दरवाजा, राहू दे उघडा. का ग?
मला पण खायची.
कशाला?
त्याला ते खरं.
कुठं बाहेर गेले हो?
हा
नाही जात, नाही जात.
गुड आलं.
माग पुढं शिका आता ते बस, गोल गोल नाही करायचं सारखं. हे वाला पण आहे ना, हे वाला पण असं केलं ना गोल फिरती, समजलं का?
हा हा.
ही या साईडला, ही या साईडला. आमची मायरा, मायरा तुला काय पाहिजे?
ए, ए, कुठं?
दररोज.
हे काय घाबरलं घाबरलं. बस का रे, खुश का?
हो.
अजून काय?
काय नाही.
बस ना?
हो.
ओके. चला आता दुर्वांश तर इच्छा पूर्ण झाली. आपण त्यासाठी एरोप्लेनचं ड्रोन आणलं आणि ही four by four remote control car ती पण बिचाऱ्याने हवा करतोय. थायलंडमधनं, बँकॉकमधनं भारीतली आहे बिटवा. बँकॉक से गाड़ी लाए देखो, और क्या चाहिए?
कुछ भी नहीं.
चला thank you thank you बोल ना कुछ.
Thank you.
और बस इतना ही झालं.
हो.
येडा झाला गाडीच्या मागं. आता तो काय आपल्याकडे लक्ष पण देत नसतो. मित्रांनो, ही गाडी आहे ना, गाडी मला खूप स्वस्त भेटली, खूप. तुम्हाला याची प्राइस पाहिजे नसेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला मेसेजवर त्याची प्राइस सांगतो आणि कुठून घेतलं ते पण सांगतो. हे घेतलं आपण इंदिरा मार्केटमधनं. आतमध्ये कोणतं दुकान आहे ते मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगतो. आणि हा ड्रोन पण, ड्रोन नंतर आपण काय करू, कुठं बाहेर गेलो ना मोकळ्या जागेत चालू. घ- घरात उडवलंय पण एवढं मजा नाही जे मोकळ्या जागेत उडवायचं आहे ना, नाही काहीतरी साठ मीटर लांब जातं असं त्यांनी सांगितले. तर बघूया आपण किती आहे. त्याची पण प्राइस पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला लगेच प्राइस देतो. ओके. चला तर मित्रांनो, आता बायकोसाठी आणलेलं गिफ्ट बघूया. बायकोला काय आणले माहिती का? सर्वात मोठं मोठं असं मेकअप किट आणले, कपडे आणलेत, ज्वेलरीज आणल्यात, भरपूर काय काय आणले ते आता आपण बघूया सेकंड व्लॉगमध्ये, कारण की हा व्लॉग खूप मोठा झाला आहे. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि हो, आपले थायलंड आणि बँकॉकचे व्लॉग कमीत कमी सात आठ असणार आहे, ते सगळे बघा आणि आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्लॉगला.